एकोणीसशे छप्पनला आपण धर्मांतरित झालो, आपण बौद्ध झालो आणि बाबासाहेबांनी आपल्याला हा धम्म दिला, बावीस प्रतिज्ञा दिला. हा धम्म समजून घेण्यासाठी कशा प्रकारे आपण आचरण केलं पाहिजे, बुद्धांचा धम्म दिला. बुद्धांचा धम्मच हा सद्धम्म आहे अशी माझी खात्री पटलेली आहे असं बाबासाहेब आपल्याकडनं वधून घेतात, बोलून घेतात. आणि आता ही आपली आता वेळ आहे की आपल्याला बुद्धांचा धम्म समजून घ्यायचा आहे खूप चांगल्या प्रकारे. दहा पारामितांचं पालन करायचं आहे, बुद्धांनी सांगितलेल्या आर्य अष्टांगिक मार्गाचं अवलंबन करायचं आहे, त्याच्यावर चालायचं आहे. काय आहे आर्य अष्टांगिक मग्गो? सील समाधी पय्या. आपण आपल्या सर्टिफिकेटवरती बौद्ध तर लिहितोच, पण का खरंच आपण बौद्ध आहोत किंवा तसे उपासक आहोत, बुद्धांचे श्रावक संघ आहोत, उपासक आहोत? आज आपण या व्हिडिओमध्ये बघूया. बुद्ध म्हणतात की असा असा करणारा व्यक्तीच हाच उपासक असू शकतो, हाच एक उपासक आहे, हाच उपासक असलाच पाहिजे आणि ह्याच उपासकाचं मंगल होतं, कल्याण होतं. आपण आज या व्हिडिओमध्ये बघूया की खरोखर आपण उपासक आहोत का? बुद्धांनी ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या आपल्यामध्ये आहेत का? आहेत तर किती आहेत, कितपर आहेत, अजून किती प्रगती आपल्याला केली पाहिजे, करायला पाहिजे, या ठिकाणी आपण बघूया. नमो बुद्धाय, जय भीम मंडळी. मी धर्मपाल साळुंके पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो धम्मसंगायनमध्ये. आपण ह्या वर्षावासाच्या काळामध्ये खूप चांगल्या प्रकारे धम्म सम समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत, पालन करण्याचा प्रयत्न करत आहोत, खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन घेत आहोत. तुम्हाला आमचे व्हिडिओज आवडत असतील, हे सुत्तांचं ट्रान्सलेशन आवडत असेल, स्पष्टीकरण आवडत असेल तर नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांना सुद्धा पाठवा. ठीक आहे, धम्मिक सुत्त. आता धम्मिक सुत्त हे परत एकदा श्रावस्तीमध्ये बुद्ध राहत असताना होते, अनाथ पिंडिकाच्या आरामामध्ये, जेतवनामध्ये. आता खो धम्मिको उपासको पंचही उपासक सतेही, सत सतेही म्हणजे शंभर. काय होतं धम्मिको उपासक. आता धम्मिको हे कोणाचं नाव नाहीये. आपण आधी पण एका म्हाताऱ्याची गोष्ट बघितली की जेव्हा म्हातारा तो त्याला वाटतं की तो आता मरणार आहे तर तो भिक्षुसंघाला बोलवतो, भिक्षुसंघ त्याच्या घरी येतो, त्याला प्रवचन देत असताना तो थांबा थांबा करतो. खूप छान स्टोरी आहे धम्मिक उपासकाची, बरोबर. मग आता धम्मिक म्हणजे धार्मिक उपासक. तो कोण आहे धार्मिक उपासक, आपण आता खाली बघूया. ठीक आहे, मग हा येतो किती लोकांसोबत? पाचशे उपासकांसोबत. आता जेव्हा उपासक शब्द येतो ना, फक्त पुरुष नाही आहेत तर पुरुष आणि महिला या सगळ्या, म्हणजे उपासक म्हटलं तर उपासक आणि उपासिका हे सगळं याच्यामध्ये काउंट होतं. बऱ्याचदा मी पण बोलताना उपासक उपासक करतो, पण अर्थ असतो उपासक आणि उपासिका. ठीक आहे, मग हा धम्मिक, हा धार्मिक उपासक काय करतो, पाचशे अजून जे धार्मिक उपासक आहे त्यांच्यासोबत येतो, बुद्धांकडे येतो, बुद्धांकडे जाऊन बुद्धांना अभिवादन करतो आणि एका ठिकाणी हे लोक बसतात. मग एक मंतंग निसिन्नखो धम्मिक उपासको भगवंतं गाथा ही अज्जभासे. आणि मग बसत असताना तो धार्मिक उपासक आता बुद्धांना एक गाथा म्हणतोय. आता सुत्त खूप मोठं आहे. या सुत्तामध्ये आता हा बुद्धांकडे आला. आता बुद्धांची खूप वंदना करतो, बुद्धांचे खूप गुणगान गातो, बुद्ध असे बुद्ध तसे वगैरे वगैरे. मग प्रश्न असा विचारतो की भिक्षूंच्या कल्याणासाठी काय केलं पाहिजे, भिक्षूंनी काय केलं पाहिजे. उपासक विचारतोय बुद्धांना की भिक्षूंनी कसं वागलं पाहिजे, भिक्षूंनी काय केलं पाहिजे. ठीक आहे. नंतर विचारतो की उपासकांनी काय केलं पाहिजे. ठीक आहे. असं आहे धम्मेक सुत्त. हे दोघांसाठी आहे, भिक्षूसाठी सुद्धा आणि उपासकांसाठी सुद्धा. आपण गृहस्थ आहोत, उपासक आहोत, आपल्याला सुद्धा भिक्षूंचे नियम माहिती असले पाहिजे, बरोबर. क्रॉस चेक करायला की ते वागतायत का, बरोबर वागतायत का, ते चांगल्या प्रकारे त्यांचं शील पालन करतायत का, बरोबर. भिक्षू संघाची नजर उपासक उपासिका संघाकडे असले पाहिजे, उपासक उपासिका संघाची नजर ही भिक्षू संघाकडे असली पाहिजे की ते चांगल्या प्रकारे शील पालन करतायत का, दोघांनी चांगल्या प्रकारे शील पालन करताय का, चांगल्या प्रकारे आचरण करताय का. ए, जर कोणी एक चुकत असेल तर दुसऱ्याने त्याला बोललंच पाहिजे, अशी गोष्ट आहे. तेव्हा जाऊन हा धम्म टिकेल, असं आहे. फक्त एकच व्यक्ती यांना बोलू लागला तर चालणार नाहीये. जेव्हा हा व्यक्ती पण चुकतो, भिक्षू पण चुकतो, तेव्हा उपासकांनी सुद्धा त्याला पॉइंट आउट केलं पाहिजे की असं असं चुकत आहे, असं शील तुटत आहे, असं आचरण चुकत आहे, तेव्हा जाऊन धम्म चालेल मित्रांनो. ठीक आहे. मग बुद्ध मग भिक्षूंबद्दल सांगतात, भिक्षू असा असला पाहिजे, असा असला पाहिजे, असा असला पाहिजे, आणि मग उपासक असा असला पाहिजे, वेगळे वेगळे. आपण या ठिकाणी सध्याला बघूया उपासक कसा असला पाहिजे, उपासक कोण, कारण की ते सध्याला आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. हे गुण आपल्यामध्ये आहेत का, नसतील तर आपण शिकूया, त्याला वाढवूया, त्यावरती प्रॅक्टिस करूया, बरोबर. म्हणून आणि मग पुढे पुढच्या काही व्हिडिओजमध्ये मग आपण भिक्षूंबद्दल बघूया, भिक्षू कसे असले पाहिजे, काय काय त्यांनी केलं पाहिजे, कोणाला भिक्षू म्हटलं पाहिजे. ठीक आहे. चला धम्मेक सुत्त बघूया. गहट्ट वत्तंग, गहट्ट म्हणजे गृहस्थ आणि वत्तंग, वत्तंग म्हणजे काय, त्यांच्या ड्युटीज काय आहे. पण वो वदामी, आता मी हे सांगत आहे, ओके, गृहस्थांच्या ड्युटीज काय आहे, त्यांचे कार्य काय आहे, त्यांचे कामं काय आहेत, मी सांगत आहे. यथा करो सावको साधी होतू, की जो व्यक्ती असा करतो ना, जो श्रावक असा करतो ना, तो साधू होतो. साधुकार आहे की तो अशा प्रकारे असं चांगलं काम करतोय. कसं, न हेस लब्भा परिगहेन फस्सेतुंग यो केवलो भिक्खू धम्मो. आता सोप्या भाषेत आपण याला असं समजूया की जे भिक्षूंना जमत नाही किंवा जे भिक्षू होत नाही, जे गृहस्थ आहेत त्यांनी असं काही केलं पाहिजे जेणेकरून त्यांचं आयुष्य चांगलं हो, साधुकार हो, अशा प्रकारे. मग काय म्हणतात बघा, पाणंग न हने न च घाते येय न च अनुजय्या हनंतंग परेसंग सभ्येसु भूतेसु निधाय दंडंग ये थावरा एच तसा संती लोके. या सगळ्या जगामध्ये जितके पण प्राणी मात्रा आहे, ठीक आहे. आता इथे पंचशीलाचं पहिलं शील येत आहे, ठीक आहे. थोडक्यात मी सांगतो कसं, ह्या जगामध्ये, ह्या लोकामध्ये जितके पण प्राणी मात्रा आहेत, मग ते स्थावर आहेत किंवा चालणारे आहेत, छोटे आहेत की मोठे आहेत, त्यांच्या प्रती आपल्याला माहिती काय करायचं आहे, निधाय दंडं, की काय करायचंय, सगळ्या प्रकारचं पनिशमेंट किंवा त्रास आपण त्यांना देत आहे ते थांबवायचं आहे. कसं थांबवायचं आहे? न पाणंग न हणे, त्यांची हत्या करू नये, त्यांना त्रास देऊ नये, घाते येय न च अनुजय्य, आणि कोणा दुसऱ्याला ते करायला सुद्धा सांगायचं नाहीये. अशा प्रकारे पाणातिपाता वेरमणी सिक्खा पदंग समाधियामी. ठीक आहे, की बाबा मी आता नाही स्वतः मी कोणत्या कोणत्याच प्राण्याला मारणार आहे, मग तो मच्छर असो, कॉक्रोच असो, किडे मकोडे असो ते सुद्धा, आणि एखादा माणूस असो वगैरे वगैरे पुढे, त्याचा घात सुद्धा करायचा नाहीये आणि कोणाला ते करायला सुद्धा सांगायचं नाहीये. कोणी करत असेल तर, तर त्याची वावा सुद्धा करायची नाही, अरे वा खूप छान खूप छान खूप मारलं तू, एका झटक्यात मारलं, असं तसं वगैरे. ठीक आहे, सगळ्या प्राण्यांप्रती निधाय दंडंग, जे काही पनिशमेंट आपण त्यांना देत आहोत, जे काही त्रास आपण त्यांना देत आहोत ते नाही द्यायचं आहे. मग ते कुठल्या आपण प्रकारचे प्राणी असो, छोटे असो मोठे असो, बरोबर, त्याचबरोबर स्थावर असो, एका ठिकाणी राहणारे किंवा चालणारे फिरणारे असेल वगैरे वगैरे, आपण बघितलंय मेत्ता सुत्तामध्ये बघितलंय. ठीक आहे, तसंच हे पहिलं शील आहे. आता आपण बघूया, अरे आपण असं करतोय का? मग हे शील मच्छर मारण्यापासून पण सुरू होतं. मच्छर असेल, मुंगी असेल, तिथून तिथून सुद्धा हे प्राणी हिंसेचं शील लागू होतं. आता ततो अदिन्नं परिवज्जेय किंची क्वची सावको बुज्झमानो न हारये हरंतं न अनुजय्या सब्बंग अदिन्नं परिवज्जेय. आता काय करायचंय, सब्बंग अदिन्नं, जे काही तुम्हाला दिलेले नाहीये, तुम्हाला दिलेले नाहीये किंवा ती वस्तू तुमची नाहीये, तर अशा सगळ्या वस्तूंपासून आपण दूर राहायचंय. ठीक आहे, परिवज्जेय, खूप दूर राहायचंय. कसं मग, म्हणजे चोरी करायची नाहीये. किंची क्वची, कुठे पण किती पण तुम्हाला घ्यायचं नाहीये, नाही कोणाला करायला सांगायचंय, नाही कोणाची वावा करायची आहे जर कोणी असं करत असेल तर. इन शॉर्ट, चोरी करायची नाहीये, न दिलेली वस्तू घ्यायची नाहीये, कुठे असो कितीही असो, कुठे असो कितीही असो तरी घ्यायची नाहीये, बरोबर. नाही ते कोणाला करायला सांगायचंय आणि जर कोणी करत असेल तर त्याची वाहवा करायची नाहीये, असा एक अर्थ आहे. मग याच्यामध्ये काय काय येतं, का फक्त चोरी येते, काही मोठी वस्तू आले नाही. ठीक आहे, खूपदा खूप लोकांच्या घरामध्ये फुलं पण लागलेले असतात, बरोबर, काही रोपं लागलेले असतात, लिंबू लागलेले असतात, कढीपत्ता पण लागलेला असतो. तर बऱ्याचदा बघता बघता कोणाला न विचारता तो काढणार सुद्धा येतो, ती सुद्धा चोरी होते. आपण धार्मिक उपासक आहोत, उपासिका आहोत, तर अशा लहान लहान गोष्टींवर सुद्धा आपण लक्ष दिलं पाहिजे. तिथेच शील आपल्याला वाटतं हा याच्यामध्ये काय आहे, हे ते सगळ्यांकडेच असतं, दोन पानं घेतली, दोन काड्या तोडल्या, एक फुल घेतलं तर काय होतं, नाही, इथे सुद्धा शील तुटतं. कारण की जो त्याचा मालिक आहे त्याच्या मनामध्ये कसे विचारत असेल तुम्हाला काय माहीत. ठीक आहे, ओके, म्हणून असं काही घेत असताना विचारलं पाहिजे. तर ती जरी खूप लहान गोष्ट आहे पण तिथे शील आहे. आणि त्याच प्रकारे मग खूप मोठ्या मोठ्या गोष्टी येतील, चोरी असेल, कोणाची संपत्ती असेल, दागिने असेल किंवा खूप काही असेल, तर कुठल्याच प्रकारची चोरी करायची नाहीये, परमिशन शिवाय काही घ्यायचं नाहीये. हा एक आपण आता बेसिक नियम बनवला पाहिजे असं. ठीक आहे, तिसरं शील आहे अब्रह्मचर्यं परिवज्जयेय अंगारकासुं जलिवतं वियु असंभुणंतोपन ब्रह्मचर्यं परस्य दारं न अतिक्रमेय. बघा तिसरं शील आला आता, बरोबर. कामे सुमिश्चचारा वेरमणी हे आहे आपल्या पंचशिलामध्ये. आणि अट्टशिलामध्ये काय येतं? अब्रह्मचर्य. अट्टशिलामध्ये असं येतं की जर तुम्ही वैवाहिक जीवन जगत असाल, लग्न झालेलं असेल, तर त्या दिवशी आपण पूर्णपणे ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे एक. आणि जर तुम्ही तुमचं लग्न झालं नाहीये, तुम्ही विवाहित नाहीये, ठीक आहे, तर अशा वेळेस आपल्याला कामे सुमिच्छचारा म्हणजे परदार करायचं नाहीये, ते परस्त्रीकडे जायचं नाहीये, असं शील आहे. मग या अब्रह्मचर्येला अजिबात सोडू नका, बरोबर का? कारण की हे जर तुम्ही जर तुम्ही अब्रह्मचर्य केलं समजा, जर तुम्ही तुमचं शील तोडलं तर त्याला तुम्ही कसं समजलं पाहिजे माहिती आहे? जसं एक आगीचा भांडार आहे किंवा हा एक जळता लावा आहे की जर मी याच्यामध्ये गेलो तर माझी खूप हानी होईल, मला खूप त्रास होईल, पार निर्यापर्यंत जायची वेळ येते जर अशा प्रकारे हे शील तुटलं गेलं तर. निर्य म्हणजे काय? आपण आता पाचव्या माळ्यावरती आहोत मनुष्य लोकांमध्ये. निर्य एकदम पहिलं सगळ्यात खालचं, खूप भयंकर भयंकर तिथे परिश्रम करावा लागेल, खूप वर्षांपर्यंत, हजारो वर्षांपर्यंत तिथे परिश्रम करावा लागेल. जातक अट्टकथा, धम्मपद अट्टकथा यांच्यामध्ये खूप साऱ्या स्टोरी आहेत, कशा प्रकारे कोणी कामे सुमिच्छाचारा हे शील तोडल्यानंतर, वैवाहिक जीवनामध्ये असताना हे शील तुटल्यानंतर कशा प्रकारे त्याची अपायगती होते, त्याचे खूप खतरनाक उदाहरणं आहेत. ठीक आहे. नंतर पुढे आहे की असंभुणंतो, जर तुम्ही पूर्णपणे ब्रह्मचर्याचं पालन करत नसाल पूर्णपणे, तर ॲटलिस्ट तुम्ही दुसरी दुसऱ्या कोणत्या व्यक्तीकडे जाऊ नका, असं या ठिकाणी म्हटलंय. आता पूर्णपणे ब्रह्मचर्य म्हणजे काय? अखंड ब्रह्मचर्य. अखंड ब्रह्मचर्य म्हणजे हस्तमैथून किंवा मस्टर्बेशन ह्या गोष्टी याच्यामध्ये येतात. जर तुम्हाला हे जमत नसेल तर ॲटलिस्ट तुम्ही दुसरीकडे जाऊ नका, असं या ठिकाणी सांगितलं गेलंय. पहिले तर सगळ्यात पहिलं आहे की अब्रह्मचर्य, तुम्ही उपोसथ करत आहात तर तुम्हाला पूर्ण ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, बरोबर. आणि जर तुम्ही विवाहित नसाल समजा, ठीक आहे, तर जर तुम्हाला पूर्णपणे अखंड ब्रह्मचर्य करता येत नसेल तर ॲटलिस्ट दुसऱ्यांकडे जाऊ नका, असं या ठिकाणी म्हटलं गेलेलं आहे. सभग्गतो वा परिसगतो एकस्य वेको न भूसा भणेय न भाणये भणतंग न अनुजय्या सब्बंग अभूतंग परिवज्जयेय. बघा आला आता मुसावादा. मुसावादा काय की एखाद्या छोट्याशा एखाद्या छोट्या मीटिंगमध्ये किंवा खूप मोठ्या मीटिंगमध्ये किंवा तुम्ही एकटे पण असाल, ठीक आहे, छोटी मीटिंग असेल, मोठी मीटिंग असेल, ज्या ठिकाणी खूप कमी लोक असेल किंवा जास्त लोक असेल किंवा तुम्ही एकटे सुद्धा असाल, न मुसा भणेय तरी पण तुम्ही मुसावादा करायचं नाहीये. आता मुसावादा म्हणजे फक्त खोटं बोलणं नाहीये, लक्षात ठेवा. मी इथे फक्त तुम्हाला पंचशील सांगत नाहीये, अजून खूप मोठ्या गोष्टी येणार आहेत. कसं, मुसावादामध्ये फक्त एक गोष्ट येत नाही, चार गोष्टी येतात, नीट लक्ष द्या जर फर्स्ट टाइम ऐकत असाल तर. पहिले तर मुसावादा आहे, खोटं बोलू नये. नंतर फरुसा वाचा आहे, कोणाशी खूप कठोरपणे रागाने मनामध्ये एकदम कटुभाव आणून बोलू नये, फरुसा वाचा. नंतर पिसुणाय वाचाय. पिसुणाय वाचा म्हणजे काय? एकमेकांचे कान भरणं, चुगल्या करणं, वाढवून चढवून सांगणं, मसाला लावून सांगणं, बरोबर? एखाद्या चुकीच्या हेतूने सांगणं की जर मी याला ही गोष्ट सांगितली तर याला राग येईल, मग तो असं करेल, मग तो तसं करेल, बरोबर? आणि दुस आणि सगळ्यात शेवटचा आहे संपप्प फलापा, जे खूपच महत्वाचं आहे. धार्मिक व्यक्तींनी ह्या गोष्टींपासून दूर राहिलं पाहिजे. ते असं फालतूची बडबड, बरोबर? कुठे चार लोक जमले तर भलत्याच कुठल्या गोष्टीवरती बडबड सुरू आहे, काही सुरू आहे वेगळे वेगळे, ठीक आहे. का म्हणजे इथे ही संपप्प फलापामध्ये तुम्ही कुठल्याच प्रकारची देवाणघेवाण करत नाहीये विचारांची, ज्ञानाची, एखाद्या माहितीची, बरोबर? असं कुठलंच नॉलेज शेअरिंग तिथं होत नाहीये. फक्त आपापले मतं टाकून आपण चार चौघांमध्ये ज्या गप्पा करत असतो, बरोबर? फक्त वार्तालाप करत असतो, फक्त वाणी विलास करत असतो, ह्या गोष्टी ह्याच्यामध्ये येतात, ठीक आहे. मुसावादाशील खूप मोठं आहे, फक्त खोटं बोलणं असं नाहीये, खूप चार गोष्टी त्यामध्ये आहे आणि बारीक बारीक गोष्टी आहेत, ठीक आहे. मग हे होतं आता आपलं चौथं शील. मज्जंची पानंग न समाचरेय इमांग धम्मंग रोचेय योग हट्ठो न पायये पिवतंग ज्ञान न अनुजय्या उम्मादंतंग इति नंग विदित्वा. बघा आता जो हुशार व्यक्ती असतो ना, बघा पंचशिलामधलं सगळ्यात शेवटचं शील आहे, ठीक आहे, सगळ्यात शेवटची पायरी तीच काढली तर वरचे चारही शील तुटतील, पडतील. म्हणून धम्मंग इमंग रोचेय योग हट्टो, ज्या गृहस्थाला धम्मामध्ये रुची आहे, रोचेय ज्याला धम्म आवडतो, त्याला धम्माचं पालन करायचं आहे, त्याने माहिती काय केलं पाहिजे? उन्माद अंतंग, हे जे गोष्टींचा जो उन्माद आहे ना, या गोष्टींचा जो त्रास आहे ना, त्याला जाणून विदित्वा काय करायचं आहे? मज्जंच जे काही मदिरा आहेत, इतर अशा गोष्टी आहेत ज्याने तुम्हाला नशा होतो, त्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, करायचं नाहीये, कोणाला करू द्यायचं नाहीये, कोणी करत असेल तर त्याला प्रोत्साहन द्यायचं नाहीये, चल घे घे घे, अजिबात नाही, प्रोत्साहन द्यायचं नाहीये. आणि जर कोणी ते घेत असेल, करत असेल तर त्याची वाहवा करायची नाहीये, त्याला अनुमती द्यायची नाहीये, त्याला अनुमोदन करायचं नाहीये. लक्षात ठेवा, खूप महत्वाचं शील आहे. मग काय झालं, आम्ही तर कधीतरी घेतो, मग तर आम्ही काही स्पेशल इव्हेंटला घेतो, मग तर आम्ही कधीतरी ओकेशनली घेतो, घेतात आणि तिथे तुमचं शील तुटतं, एक काय चारही शील तुटतात, ठीक आहे. आणि अशा लोकांची समाजामध्ये किती थुतू होते, कशा प्रकारे निंदा होते, बुद्धाने खूप सांगितलंय, ठीक आहे. बघू आपण कधीतरी असा प्रसंग आला तर, ठीक आहे. सगळ्यात महत्वाचं शील आहे, हे तुटलं तर तुम्ही बुद्धांचे उपासकच नाही असं समजा, ठीक आहे. एक दिवस केलं तर काय झालं नाही, ठीक आहे. मग तर बाबासाहेबच तुम्हाला म्हटलेले आहेत बावीस बावीस प्रतिज्ञेमध्ये हे पाचही शील त्या ठिकाणी आलेले आहेत. बाबासाहेबांनी धम्म दिला, धम्म सांगितला आपल्याला, तेरा चौदा पंधरा सोळा सतरा या ठिकाणी आपल्याला पंचशील सांगतात चांगल्या प्रकारे, एक एक सांगतात. बाबासाहेब बोलू शकले असते मी आता पंचशीलाचं पालन करेल एका लाईनीमध्ये, नाही, पण लोकांना सांगावं लागलं, बाबा मी चोरी करणार नाही, मी प्राणीहिंसा करणार नाही, व्यभिचार करणार नाही, खोटं बोलणार नाही, वगैरे वगैरे. असं बाबासाहेबांना फोडून फोडून सांगावं लागलं की माझ्या लोकांना हे कळो, माझे लोक इतके हुशार, इतके निपुण नाहीये की त्यांना कळेल. म्हणून बाबासाहेबांनी प्रत्येक गोष्ट फोडून फोडून सांगितली आहे. या गोष्टीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे आणि कशा प्रकारे आपण बुद्धांचे चांगले उपासक बनू शकतो याच्यावर आपण फोकस केला पाहिजे. पुढे, मदाही पापाने करोंती बाला कारयंती च अय्यपि जने पमत्ते एतंग अपुण्यं यतनं विवज्जेय उन्मादनं मोहनं बालकतं. आता हे जे पापी व्यक्ती असतात, जे मूर्ख व्यक्ती असतात, ते काय करतात, बाला स्वतः पापकर्म करतात, त्याचबरोबर इतरांना सुद्धा करायला सांगतात, बरोबर. दारू पित असताना जर एखादा पित नसेल त्याला आग्रह करतील, पी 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 वगैरे अशा प्रकारे त्याला प्रेरित करतील, त्याला शपथ टाकतील, खूप साऱ्या गोष्टी बघायला मिळतात, बरोबर. आणि जे मूर्ख व्यक्ती असतात ते काय करतात, उन्मादनं मोहनं, हा जो उन्माद आहे ना त्यांना आवडतो, परत परत करावा असा वाटतो वाटतो. स्वतः करतात, दुसऱ्यांना पण ते प्रमत्त करतात आणि हा उन्माद परत परत करतात. तर जे उपासक मंडळी आहेत, ज्यांना स्वतःचं कल्याण करायचं आहे, त्यांनी अशा प्रकारचं अपुण्य, अशा प्रकारचे पापकर्म पासून लांब राहिलं पाहिजे, विवज्जेय, दूर राहिलं पाहिजे. असे वनाचे बालानंग, आधीच म्हटले बुद्ध, आधी पापी व्यक्तींची संगत दूर करा, तिथे तुम्ही पन्नास टक्के जिंकले आहात. मग पंडितांचे सेवन, मग हुशार व्यक्तींची, आपल्यापेक्षा हुशार, आपल्यापेक्षा श्रद्धासंपन्न, आपल्यापेक्षा जास्त अभ्यास असलेले, आपल्यापेक्षा जास्त धार्मिक असलेले लोकांची संगती करा, तेव्हाच कल्याण होईल असं बुद्ध सांगतात. मग मग आता इथे बुद्ध पूर्ण समराईज करतात. पाणंग न हने न च अदिन्न आदिये मुसा न भासे न च मज्जपोसिया अब्रह्मचर्या विरमेय मेथुना रत्तिंग न भुंजय्य विकाल भोजन. बघा, प्राणीहिंसा करायची नाहीये, बरोबर, न दिलेली वस्तू घ्यायची नाहीये, चोरी करायची नाहीये, त्याचबरोबर मुसावादा करायचा नाहीये, खोटं बोलायचं नाहीये, अजून ते अजून बाकीचे शिलं आहेत. नंतर कुठल्याच प्रकारची अशी मज्जा किंवा मद्य प्यायचं नाहीये की ज्याने खूप सारा नशा होईल, स्वतः प्यायचा नाहीये, दुसऱ्यांना द्यायचं नाहीये, कोणाला प्रेरित करायचं नाहीये, कोणाची वावा करायची नाहीये. अब्रह्मचर्य, खूप चांगल्या प्रकारे तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. आणि जर ते शक्य नसेल, जर लग्न झाले नसेल तर दुसरीकडे जायचं नाहीये. नंतर रत्तिंग न भुजयंग, ओ आता आलं कठीण, आता आलं अष्टशील. रत्तिंग न भुजयंग विकाल भोजन, विकाल भोजन करायचं नाहीये, बरोबर. कसं करायचं नाहीये तर रात्री जेवायचं नाहीये, बरोबर. बुद्धांच्या वेळेस खूप सारे उपासक एक भत्तिक होते, एकदाच जेवायचे किंवा ऍटलीस्ट रात्री जेवण करत नसे, अशा प्रकारे. मग मालंग न धारे न च गंधंग आचरे मंचे छमायंग व सयेत संतते. आता काय झालं, बुद्धांनी पंचशील सांगितलं, आता अष्टशील तुम्ही तो उपासक आहेत ना, मग तुम्ही हे पण केलं पाहिजे. काय, मालंग न धारे, कुठल्याच प्रकारचे आभूषण असतील, दागिने असेल हे घालणं, त्याचबरोबर खूप सारे गंध सुगंधित द्रव्य असेल, मेकअप असेल, खूप साऱ्या गोष्टी असेल ज्याने आपण स्वतःला खूप सुशोभित करतो, या सगळ्या गोष्टी शील पालनामध्ये खूप बाधा आहेत, अडथळे आहेत असं बुद्ध सांगतात. त्याचबरोबर कोणी व्यक्ती हा जमिनीवर झोपतो किंवा खूपच आरामदायक लक्झुरियस आणि खूपच कामवासना जागवणाऱ्या अशा आलिशान बेडवरती नाही झोपत, साधा सुधं रा साधा सुधं राहणीमान ठेवतो, खाली झोपतो किंवा साध्या सोप्या पलंगावरती झोपतो. यालाच एतही अठ्ठंगिक आहू उपोसथ, यालाच मी उपोसथ म्हटलेलं आहे असं बुद्ध म्हणतात. आणि हे का केलं पाहिजे आपण? दुःख अंत गुणापकासितं, की जर तुम्हाला तुमचा दुःखापासून मुक्ती करायची असेल ना तर तुम्हाला हे केलं पाहिजे असं बुद्ध सांगतात. मग पुढे, मग उपोसथ तुम्ही कधी केलं पाहिजे? ततोच पक्खस्सु पवस्सु उपोसतंग चातुर्दसिंग पंचदसिंग च अठ्ठमे. बघा कधी केलं पाहिजे, एक तर चतुर्थीला, अष्टमीला आणि पंधरवाडा म्हणजे अमावस्या आहे, पौर्णिमा आहे, या, या दिवशी केलं पाहिजे. कसं केलं पाहिजे? त्याचबरोबर प्रसन्न मानसो प्रसन्न मानसो केलं पाहिजे. आणि त्याचबरोबर जर एखादा दिवस स्पेशल असेल त्या दिवशी सुद्धा तुम्ही उपोसथ केलं पाहिजे, तुमच्यासाठी स्पेशल असेल. समजा खूप सारे वर्किंग लोकांना वीक डेजमध्ये जमत नाही, साहजिक आहे, कारण की विकाल भोजन होणार नाहीये वगैरे वगैरे, ठीक आहे. मग का नाही तुम्ही तुमच्या सुट्टीच्या दिवशी उपोसथ घ्याल? शनिवार असेल, रविवार असेल, त्या दिवशी आपण उपोसथ घेतला पाहिजे, कंपल्सरी केलं पाहिजे मला असं वाटतं, बरोबर. बघा सुरुवातीला खूप त्रास होईल पण हळूहळू याची सवय होत जाईल. आणि उपोसथ करण्याचे किती फायदे आहेत आपण हे खूप साऱ्या धम्मपद अट्टकथामध्ये बघितलेलं आहे, जातकामध्ये सुद्धा बघणार आहोत कशा प्रकारे बुद्धांनी उपोसथ केले, त्यांच्या पारामी पूर्ण केल्या, कशा प्रकारे बुद्धांच्या श्रावकांनी अष्टशील पालन केलं, कशा प्रकारे त्यांना फळं मिळाली हे आपण बघितलं आणि हे किती कल्याणकारी आहे हे सुद्धा आपण बघितलं. हा बुद्धांनी सांगितलेला धम्म आहे. खूप लोकांचा अनुभव आहे, जेव्हा ते चांगल्या प्रकारे शिलाचं पालन करतात, अष्टशिलाचं पालन करतात, तर कशा प्रकारे निसर्ग सुद्धा मदत करतो अशी एक गोष्ट आहे. लोकांचा आपला आपला अनुभव आहे, याच्यामध्ये कुठली अंधश्रद्धा नाहीये. जेव्हा तुम्ही शीलवान होतात, सदाचारी होतात, तेव्हा लोकांना सुद्धा कळतं की तुमच्यामध्ये बदल होत आहेत, बरोबर. लोकांच्या मनामध्ये सुद्धा तुमच्याप्रती एक प्रेमभाव, तुमच्यामध्ये तुमच्याबद्दल एक मैत्री उत्पन्न होत जाते, तुमच्यामधला बदल लोकांना दिसू लागतो, लोकांचं वागणं तुमच्याप्रती बदलत जातं. हे शीलपालन करण्याचे फायदे आहेत. तुमची वावा होते, किती सद्धो, तुमची कीर्ती वाढते असं बुद्ध सांगतात. ठीक आहे. शीलपालनाचे कुठले फायदे आहेत हे पण आपण पुढे बघूया. आपण खूप साऱ्या गो-, गोष्टी तर बघतच आहोत, गाथा बघत आहोत, अट्टकथा बघत आहोत, अशा प्रकारे बुद्ध सांगतात. मग अजून काय काय केलं पाहिजे? ततोच पातो उपो उपवत्थु उपोसथो अन्नेन पानेन च भिक्खु संघं पसन्न चित्तो अनुमोदमानो यथारहं संविभजेत विञ्यु. विञ्यु हुशार व्यक्ती हा शब्द आपल्याला येऊन गेला बरेचदा. विञ्यु हुशार व्यक्ती काय करतो, एक तर उपोसथ करतो आणि खूप चांगल्या प्रकारे भिक्षू संघाला त्या दिवशी बोलवून त्यांना अन्नेन पानेन खूप चांगल्या गोष्टींनी, खूप चांगल्या भोजनने, खूप चांगल्या इतर गोष्टी त्यांना दान देतो, भोजन दान देतो. कसं देतो? प्रसन्न चित्तो, प्रसन्न चित्ताने तो देतो आणि नंतर त्याचं पुण्यानुमोदन करतो, अनुमोदन करतो. आपण दहा प्रकारच्या कुशल कर्म पाहिले, बरोबर? पत्तीदान, पत्तानुमोदन आपण तसं करतो आणि काय करतो, संविभज एथ, की तो खूप चांगल्या प्रकारे जो त्याने कमाई केलेली आहे, पैसे कमवलेले आहे, त्याचा संविभाग करतो, ते दान देतो, संघाला दान देईल, त्याच्यामध्ये आईवडिलांचं भरण पोषण करेल, बरोबर? दान दिल्याने तुमचा इगो कमी होतो, अत्तभाव संपतो असं बुद्ध सांगतात. ठीक आहे. पुढे धम्मेन माता पितरो भरय्य, धार्मिक गोष्टींनी धम्मेन धम्मेन भरय्य पयोजये धम्मिकं सो वणिज्यं. वणिज्यं म्हणजे बिझनेस. तुमच्या घरामध्ये कशा पद्धतीने पैसा येतो हे खूप महत्त्वाचं आहे. तो व्हाईट मनी आहे का, तो लीगल मनी आहे का, तुम्ही कशा प्रकारे तो पैसा आणलेला आहे, कोणाला ठगलेला आहे का, कोणाला चोरलेला आहे का, कोणाला मिसगाईड केलेला आहे का, कशा प्रकारे तो पैसा आलेला आहे, कमिशन घेतात तर खूपच मोठं कमिशन घेतलेलं आहे का, समोर त्याला तुम्ही लुटलेलं आहे का, या सगळ्या गोष्टी मॅटर करतात. आणि अशा प्रकारे धार्मिक गोष्टींनी, धार्मिक पद्धतीने जर तुम्ही पैसे कमवले तर हे तुमच्यासाठी खूपच लाभदायी आहे असं बुद्ध सांगतात. आणि त्यानेच तुम्हाला तुमच्या माता पितांचं भरण पोषण करायचं आहे, मुलांचं बायकोचं भरण पोषण करायचं आहे, घर चालवायचं आहे, संसार करायचा आहे असं बुद्ध सांगतात. आणि जर कोणी असं केलं, वत्त अशा प्रकारे ह्या ड्युटीज कोणी केल्या, शील पालन केलं, अष्टशीलाचं पालन केलं, दानधर्म केला, उपोसथ केलं, आईवडिलांची छान सेवा केली आणि खूप चांगल्या प्रकारे जो पैसा कमवला त्याला दान दिला, तर तो व्यक्ती स्वयंपभे नाम उपेती देवे, देवलोकांमध्ये उत्पन्न होतो. कोणत्या देवलोकांमध्ये? स्वयंपभे, स्वयं स्वतःमधून पभे प्रभा, एक प्रकाश निघतो, स्वतःमधून एक प्रकाश निघतो, अशा देवलोकामध्ये तो उत्पन्न होतो, म्हणजे ब्रह्मलोकामध्ये उत्पन्न होतो जर असा व्यक्ती अशा प्रकारे उपोसथाचं पालन करत असेल तर. ठीक आहे. बुद्धांनी इथे अजून VIPASSANA सांगितले नाहीये, फक्त शिलाचं सांगताय. शील पालन करून तुम्ही सरळ सरळ तुम्ही अशा देवता लोकांमध्ये जाऊ शकतात असं बुद्ध सांगतात. बघा, हा आहे कल्याणकारी धम्म. आणि बाबासाहेबांनी काय वेगळं सांगितलं, बुद्धांनी काय सांगितलं नाही. बाबासाहेब तर सांगतात आपल्याला बावीस प्रतिज्ञेमध्ये मी चोरी करणार नाही, मी वेगळे वेगळे करणार नाही, पूर्ण पंचशील प्रत्येक लाईनमध्ये सांगतात. बुद्धांनी सांगितलेला आर्य अष्टांगिक मार्गचा मी पालन करेल, अवलंबन करेल, मी दहा पारमितांचं पालन करेल. दानशील भावना हे कुशल कर्म आहेत, बरोबर. दानशील मेत्ता एवढे सगळे दान पारामी आहे, दहा दान पारामिता आहे जे आपल्याला लागतात.
हेच तर बाबासाहेबांनी सांगितलं आहे, हेच तर बुद्धांनी सांगितलेलं आहे. आणि जर आपण असं करत नसू तर आपण बौद्धच नाही आहेत, आपण बाबासाहेबांचेच अनुयायी नाही आहे, आपण बुद्धांचे श्रावक नाही आहेत, बुद्धांचे उपासक नाही आहे असंच समजा. तर याच्यापैकी आपल्याकडनं काही गोष्ट होत नसेल तर त्याच्यावरती काम करावं लागेल, बरोबर? स्वतःला मोटिवेट करावं लागेल, कल्याण मित्रांना जाऊन त्यांची मदत घ्यावी लागेल, त्यांना विचारावं लागेल, त्यांचं मोटिवेशन घ्यावं लागेल. अशा प्रकारे धम्माच्या मार्गावरती तुम्हाला मला चालायचं आहे. श्रद्धासंपन्न बौद्ध उपासक उपासिका, आपण सगळे या ठिकाणी आलात. खूप चांगल्या प्रकारे आपण नवीन नवीन सुत्तांचा अभ्यास करत आहोत, नवीन नवीन गोष्टी शिकत आहोत. खूप साऱ्या लोकांचा अभ्यास चांगला असेल तर त्यांनी ह्या गोष्टी ऐकल्या असतील, वाचल्या असतील. तुम्हा सगळ्यांना हे व्हिडिओज कसे वाटत आहेत, यातून तुम्हाला काय खरंच काही लाभ होत आहेत का, नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला कुठल्या विषयावरती असे व्हिडिओज पाहिजे, कुठलं सुत्त पाहिजे किंवा कुठले विषय पाहिजे हे पण सांगा. लोकांनी कमेंट केलं की सर अभिधम्म पण सांगा. हो, हळूहळू अभिधम्म पण येईल. आपण ग्रामरचे सुद्धा क्लासेस घेऊ, बरोबर? सगळ्या प्रकारे कव्हर करण्याचा प्रयत्न करू, पण याला थोडासा वेळ लागू शकतो. हळूहळू व्हिडिओज येतील. आता सध्याला माझा उद्देश आहे या वर्षावासाच्या कालामध्ये आपण शीलला खूप चांगल्या प्रकारे समजून घेतलं पाहिजे. पंचशील तर असलंच पाहिजे, अष्टशील चांगल्या प्रकारे पालन केलं पाहिजे, अष्टशील चांगल्या प्रकारे समजून घेतलं पाहिजे आणि त्याच प्रकारे त्याचे किती फायदे आहेत हे सुद्धा जाणलं पाहिजे. हे फार महत्त्वाचं आहेच, ठीक आहे. आणि पुढे जेव्हा खूप चांगल्या प्रकारे या गोष्टी समजल्या तर इतर गोष्टी समजायला मदत होईल. मग ते देवलोक असेल, एकतीस प्रकारचे लोक असतील किंवा अभिधम्म असेल. अभिधम्म सध्याला इतका महत्त्वाचा नाही आहे. का? कारण की खूप ॲडव्हान्स आहे, सगळ्यांना समजणार नाही आहे. ज्या लोकांचं शील चांगलं आहे, जे समथ VIPASSANA करतात त्यांना थोडंफार समजू शकतो. म्हणून सुरुवातीला आपण थोडे बेसिक बेसिक गोष्टी बघूया, मग थोडे हेवी सुत्त बघूया आणि मग तेव्हा आपण अभिधम्मत्त संग्रह म्हणा किंवा अभिधम्माला हात लावूया. इतकं चांगलं शिकूया की पुग्गलपयेती अख्खं पुस्तक आपण इथं घेऊया. खूप चांगल्या प्रकारे किती प्रकारचे लोक आहेत, किती प्रकारचे व्यक्ती आहेत या जगामध्ये आपण ते बघूया. खूप इंटरेस्टिंग ते लेक्चर होतील, पण थोडा वेळ याला लागू शकतो. कालांतराने खूप सारे व्हिडिओज येतील. आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया कळवा. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जर तुम्हाला धम्मज्ञान मिळत असेल, धम्म मिळत असेल तर आमच्यावरती अनुकंपा करून आम्हाला सुद्धा मेत्ता द्या. या पुण्याच्या प्रतापाने तुमचं माझं आपल्या सगळ्यांचं मंगल हो, दहा पारामी पूर्ण हो, आसवक्षय हो. बुद्धांचा धम्म ऐकून बुद्धांच्या धम्माचं पालन करून तुमचं माझं आपल्या सगळ्यांचं मंगल हो, सगळ्यांचं कल्याण हो. साधू साधू साधू.